श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंताची अशी अलौकिक कृत्य पाहून गोपाळांना अतिशय आश्चर्य वाटावं. भगवंतांनी गोवर्धन धारण केला. त्यांच्या शक्तीची त्यांना कल्पना नसल्यामुळे ते एकत्र येऊन आपापसात चर्चा करायला लागले. बालकस्य यदेतानि कर्माण्यत्यद्भुतानि वै. या मुलाची ही कृत्ये अतिशय आश्चर्यकारक आहेत. आमच्यासारख्या खेडवळ लोकांमध्ये यांनी जन्म घेणं ही त्याला कमीपणा आणणारी गोष्ट आहे. त्याला हे कसं काय योग्य आहे? जसं हत्तीने सोंडेने कमळ उपटून वर धरावं, तसा या 7 वर्षाच्या बालकाने एकाच हाताने गिरिराज उखडून सहजपणे कसा काय हातावर तोलला. जेव्हा हा पाळण्यात खेळत होता त्यावेळेला भयंकर राक्षसी पूतना याला भेटायला आली. यांनी डोळे मिटूनच काळाने शरीराचे आयुष्य प्यावे तसे तिच्या स्तनातील दूध प्राणांसह प्राशन केले. जेव्हा हा फक्त 3 महिन्यांचा होता आणि छकड्याखाली झोपला होता तेव्हा रडत रडत हा वर पाय हलवत असता त्याच्या ठोकरण्याने तो छकडा उलटून पडला. जेव्हा तृणावर्त दैत्याने वावटळीच्या रूपाने हा बसला असतानाच याला उचलून आकाशात नेलं होतं तेव्हा हा फक्त 1 वर्षाचा होता. त्यावेळी याने या तृणावर्त दैत्याचा गळा घोटून त्याला ठार केलं. एकदा लोणी चोरल्यामुळे आईने त्याला उखळाला बांधलं होतं तेव्हा याने दोन्ही अर्जुन वृक्षांच्या मधून रांगत जाता जाता ते वृक्ष उखडून टाकले. गोपाळ आणि बलरामांसह हा जेव्हा वासरं चारण्यासाठी वनामध्ये गेला होता तेव्हा याला मारण्यासाठी एक दैत्य बगळ्याच्या रूपाने आला. त्याला याने दोन्ही हातांनी त्याचे दोन्ही जबडे पकडून त्याला गवताच्या काडीप्रमाणे चिरून टाकले. वत्सेषु वत्सरूपेण प्रविशंतम जिघांसया. जेव्हा याला मारण्याच्या हेतूने एक दैत्य वासराच्या रूपामध्ये वासरांच्या कळपात घुसला, त्यावेळेला यांनी त्या दैत्याला मारून कवठांच्या झाडावर आपटून ती झाडंही उखडून टाकली. यांनी बलरामासह गाढवाच्या रूपात राहणाऱ्या धेनुकासुराला त्याच्या बांधवांना मारून टाकलं आणि पिकलेल्या फळांनी परिपूर्ण असे ताडवन सर्वांसाठी उपयोगी बनवलं. यानेच बलशाली बलरामांकडून क्रूर प्रलंबासुराला मारलं. तसंच दावानलातून गुरांची आणि गोपाळांची सुटका केली. यमुनेच्या डोहामध्ये वास्तव्य करणाऱ्या विषारी कालियाचं गर्भ हरण करून बळजबरीने त्याला डोहातून हाकलून लावलं आणि यमुनेचं पाणी विषरहित केलं. नंदबाबा, तुमच्या या मुलावर आम्हा सर्व व्रजवासियांचे अत्यंत प्रेम आहे आणि याचे सुद्धा आमच्यावर स्वाभाविक प्रेम आहे. याचं काय कारण असेल हो? बाबा, कधी कधी आम्हाला वाटतं खरंच हे सगळं आमच्यासाठी हा करतोय. काय बरं आमचा आणि याचा संबंध? कुठे हा 7 वर्षांचा बालक आणि कुठे ते एवढा मोठा पर्वत उचलून धरणं? व्रजराज म्हणूनच तुमच्या या पुत्रासंबंधी आम्हाला काही कळेनासे झाले हो. हे ऐकल्यावरती नंदबाबा म्हणायला लागले, राजा, श्रूयतां मे वचो गोपा वेतु शंका च वोर्भके. गोपांनो, महर्षी गर्गांनी या बालकाला पाहून त्याच्याविषयी जे म्हटलं होतं ते ऐका, म्हणजे या मुलाविषयीची शंका तुमच्या मनातनं सहज दूर होईल. काय म्हणाले होते मुनी? तुझा हा मुलगा प्रत्येक युगामध्ये शरीर धारण करतो. वेगवेगळ्या युगांमध्ये याचे शुभ्र, लाल आणि पिवळे हे रंग होतात. यावेळेला हा काळा झालाय. हा तुझा पुत्र नंदा कधीतरी वसुदेवाच्या घरी सुद्धा जन्माला आला होता. म्हणून हे रहस्य माहीत असणारे लोक याला श्रीमान वासुदेव असंही म्हणतात. तुझ्या मुलाची गुण आणि कर्मांना अनुरूप अशी आणखीन पुष्कळशी नावं आणि रूपं आहेत, ती मी जाणतो, परंतु ते इतरांना माहिती नाही. बहूनी संति नामानि रूपाणि च सुतस्य ते गुणकर्मानुरूपाणि तान्यहं वेदनो जनाः. सर्व गोप आणि गोपाळाला आनंद देणारा हा तुमचं कल्याण करील. याच्या साह्याने तुम्ही सर्व संकटामधून सहजपणे निभावून जाल. मला गार्ग्य मुनींनी सांगितलं होतं, हे व्रजराज, पूर्वी एकदा पृथ्वीवर कुणी राजा राहिला नव्हता. डाकूंनी चारी बाजूंनी लुटालूट चालवली होती. तेव्हा या तुझ्या पुत्राने सज्जनांचे रक्षण केले आणि याच्यापासून शक्ती प्राप्त करून घेऊन त्या लोकांनी लुटारूंवर विजय मिळवला होता.
जे मानव तुझ्या या मुलावर प्रेम करतील ते भाग्यवान असतील. ज्याप्रमाणे विष्णू भक्तांना असुर जिंकू शकत नाही, त्याचप्रमाणे याच्यावर प्रेम करणाऱ्यांना शत्रू जिंकू शकणार नाही. मला ते म्हणाले होते, नंदबाबा, गुण, ऐश्वर्य, सौंदर्य, कीर्ती आणि प्रभाव या सर्व बाबतीत तुझा हा बालक भगवान नारायणांच्या समानच असेल. म्हणून तुम्हाला याच्या कृत्यांचे आश्चर्य वाटायचे कारण नाही. असं म्हणून मला ते सांगून गर्गाचार्य आपल्या घरी निघून गेले होते. तेव्हापासून मी सुखद कृत्य करणाऱ्या या मुलाला भगवान नारायणांचाच अंश मानतो. इति नंदवच श्रुत्वा गर्गगीतं व्रजौकसः. राजा, अशा प्रकारे नंदबाबांनी सगळ्या गोकुळवासियांना समजावून सांगितलं. व्रजवासियांनी जेव्हा नंदाच्या तोंडून गर्गाचार्यांचं हे कथन केलेलं भाकीत ऐकलं तेव्हा त्यांचा विस्मय नाहीसा झाला. कारण आता त्यांनी अपरिमित तेजस्वी अशा श्रीकृष्णांचा प्रभाव पूर्णपणे पाहिला. आधी तर हे गुण ऐकून झालेच होते, त्यामुळे मोठ्या आनंदाने त्यांनी नंद आणि श्रीकृष्णांची मनोभावे पूजा केली. आपला यज्ञ न केल्या कारणाने जेव्हा इंद्र क्रोधाने विजा, गारा आणि तुफानी वारा यांच्यासह मुसळधार पाऊस पाडू लागला तेव्हा स्त्रिया, जनावरं, गवळी अत्यंत दुःखी झाले होते. आपलाच आधार असणाऱ्या व्रजवासियांची ही अवस्था पाहून भगवंताचे हृदय करुणेने भरून आले होते. राजा, लगेच मंद हास्य करीत एखाद्या मुलाने पावसाळी छत्रीचे फूल धरावे त्याप्रमाणे त्यांनी एकाच हाताने पर्वत उपटून उचलून धरला आणि गोकुळाचं रक्षण केलं. राजा, इंद्राची घमेंड धुळीला मिळवणारे तेच भगवान गोविंद तुझ्या माझ्यावर कृपा करू अशी प्रार्थना आपण त्याला करूया. क्षणभर आपण त्याचं नामस्मरण करू. राजा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. म्हण राजा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान की जय. शुकाचार्य म्हणतात, राजा, गोवर्धने धृते शैल आसाराद्रक्षिते व्रजे गोलोकाद्व्रजत् कृष्णं सुरभि शक्र एव च. श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलून धरून मुसळधार पावसापासून गोकुळाचं रक्षण केलं, तेव्हा त्यांच्याकडे गोलोकातून कामधेनू आणि स्वर्गातून इंद्र महाराज आले. राजा, विविक्त उपसंगम्य व्रीडितः कृतहेलनः पस्पर्श पादयोरेणं किरीटे नार्कवर्चसाय. भगवंताची अवहेलना केल्यामुळे इंद्र अतिशय लज्जित झाला होता. म्हणून त्यांनी एकांत स्थानी भगवंताकडे जाऊन आपल्या सूर्याप्रमाणे तेजस्वी असलेल्या मुकुटाने त्यांच्या चरणांना स्पर्श केला. परम तेजस्वी भगवान श्रीकृष्णांचा प्रभाव पाहून ऐकून आपणच तिन्ही लोकांचा स्वामी असल्याचा इंद्राचा गर्व सहज नाहीसा झाला आणि आता इंद्र हात जोडून भगवंताची स्तुती करायला लागला. विशुद्ध सत्वं तव धाम शांतम तपोमयं ध्वस्तरजस्तमस्कं मायामयोऽयं गुणसंप्रवाहो न विद्यते ते ग्रहणानुबंधः. इंद्र म्हणाला, राजा, भगवान आपले स्वरूप परमशांत, ज्ञानमय, तमोगुणरहित, रजोगुणरहित तसंच विशुद्ध सत्वमय आहे. गुणांमुळे प्रवाह रूपाने भासणारा हा मायामय प्रपंच सर्वज्ञ अशा आपल्या ठिकाणी नाही, कारण तो अज्ञानामुळे उत्पन्न होणार आहे. कुतो नु तद्धे तव ईश तत्कृता लोभादयो ये बुधलिंगभावाः तथापि दंडं भगवान बिभर्ति धर्मस्य गुप्तैर्खलनिग्रहाय. देवा, देहसंबंधामुळे उत्पन्न होणारे आणि दुसऱ्या देहाच्या उत्पत्तीला कारण असणारे लोभादी दोष अज्ञानी लोकांच्या ठिकाणीच असतात. सर्वज्ञ अशा आपल्यामध्ये ते कुठून असणार आहे? तरीसुद्धा धर्माचे रक्षण आणि दुष्टांचा नाश करण्यासाठीच आपण शासन करीत असता. आपण जगाचे पिता, गुरु, स्वामी आणि शासन करणारे दुस्तर असे काल आहात. आपण लोककल्याणासाठी स्वेच्छेने लीला शरीर प्रगट करून स्वतःलाच ईश्वर समजणाऱ्यांचा मान नष्ट करीत अनेक प्रकारच्या लीला करतात. आपणास नमस्कार असो. प्रभो, आपण माझ्यावर अतिशय कृपा केलीत. भगवन, मयेदं भगवन गोष्ठ नाशाया सारवायुभिः चेष्टितं विहते यज्ञे मानिना तीव्रमन्युना.
मी अभिमानी आणि अतिशय क्रोधी सुद्धा आहे, म्हणूनच माझा यज्ञ केला नाही. असं पाहून मी मुसळधार पाऊस आणि वादळ यांच्याद्वारे सर्व व्रजमंडल नष्ट करण्याचं ठरवलं. परंतु प्रभो, आपण माझ्यावर अतिशय कृपा केलीत. त्वय्येषानुग्रहीतोऽस्मि ध्वस्तस्तंभो वृथोद्यमः ईश्वरं गुरुमात्मानं त्वामहं शरणं गतः. आपण माझ्यावर अतिशय कृपा केली. माझे प्रयत्न व्यर्थ झाल्या कारणाने माझी घमेंड मुळापासून उखडून टाकली. आपण माझे स्वामी आहात, गुरु आहात आणि आत्मा सुद्धा आहात. मी आपल्याला शरण आलोय. शुकाचार्य म्हणतात, राजा, एवं संकीर्तितः कृष्णो मघोना भगवानमुम. जेव्हा देवराज इंद्राने भगवान श्रीकृष्णांची अशा प्रकारे स्तुती केली तेव्हा हसत हसत मेघाप्रमाणे गंभीर वाणीने ते इंद्राला म्हणाले, मया ते कार्य मघवन मखभंगोनुगृह्यता मदनुस्मृतये नित्यम मत्तस्येंद्रश्रिया भृशम. इंद्रा, तू ऐश्वर्याने फार माजला होतास, म्हणूनच तुझ्यावर कृपा करून तुला माझे नित्य स्मरण राहण्यासाठी मी तुझा यज्ञ भंग केला. जो ऐश्वर आणि संपत्तीच्या मदाने आंधळा होतो त्याला हे दिसत नाही की मी परमेश्वर हातात दंड घेऊन त्याला शासनासाठी उभा आहे. मी ज्याच्यावर कृपा करू इच्छितो त्याचे ऐश्वर नाहीसे करतो. हे इंद्रा, तुझे कल्याण असो. आता जा आणि माझ्या आज्ञेप्रमाणे वाग. तसंच कधीही गर्व न करता सावधपणे आपल्या अधिकाराचं पालन कर. नंतर मनस्विनी कामधेनूने आपल्या वासरांसह गोपवेशधारी परमेश्वर श्रीकृष्णांना वंदन केलं आणि हात जोडून या स्वतः सुरभिनी भगवंताची प्रार्थना केली. राजा, भगवंतांनी इंद्राला दिलेला आशीर्वाद आणि सुरभिनी स्वतः कामधेनूने भगवंताची केलेली प्रार्थना उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.